असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त व्हावे यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो. मित्रा, माहिती नाही जादू असते या गुरुमाऊलीच्या चरणात. मुजरा करायला मी जितके खाली वागतो तितकं मला मात्र मोठं झाल्यासारखं नेहमी वाटतं. म्हणून लक्षात ठेवा, या गुरुमाऊलींच्या नक्की चरणामध्ये ताकद आहे आणि ती ताकद त्यालाच कळत असते जो नेहमी गुरुमाऊलींसमोर जाऊन नेहमी गुरुमाऊलींना आपले सर्व विचार सांगत असतो आणि नेहमी बाळूमामांना नेहमी आपलं मानत असतो. मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, या गुरुमाऊलींसोबत पूर्णपणे आपण जर असेल तर आपल्या जीवनामध्ये कधीही अडचण येणार नाही बरं. मित्रांनो, भगवंतांनी पाठवलेला आजचा हा देवी स्वरूपी संदेश कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्ष करू नका, कारण हा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे. तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तितका मात्र वेळ देऊन नक्कीच संदेश ऐकणं तुमच्यावर निर्भय आहे. बाकी शांत मनाने ऐका, व्यर्थ वेळ तुमचा जाणार नाही, कारण गुरुमाऊलींचे विचार म्हणजे अगदी हिऱ्यासारखे असतात बरं, जे नक्की दिसायला जरी लहान असले तरी मात्र त्यांचा उपयोग आपल्या कृतीत आपल्या मनामध्ये घातला मग मात्र आपण देखील हिऱ्यासारखं चमकत असतो. सर्व बंद दरवाजे केव्हाही बंद झाले तरीही या गुरूंच्या हृदयाचा दरवाजा मात्र कायम आपण सर्व भक्तांसाठी उघडा असतोच बरं. नेहमी अपेक्षा बाळूमामांकडून ठेवा आणि इतर लोकांपासून मात्र अपेक्षा ठेवूच नका बरं. नेहमी मी सांगतच असतो आणि अडचणीत असाल तर नेहमी हे गुरुमाऊली तारतील, एकटे असाल तर आपण सर्वांना मायेसारखं सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर नक्की मार्ग दाखवतील, मात्र नेहमी आपण सर्वांच्या पाठीशी नक्की राहतील बरं. फिकर मत कर बंदे, कलम बाळू मामा के हाथ में है, लिखने वाले ने लिख दिया, तकदीर तेरे लेकिन साथ है, फिकर करता है क्यों, फिकर करने से होता है क्या, रख अपने मामा पर भरोसा, देख फिर होता है क्या. प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, एकदा जरी तुम्ही बाळू मामांवरती विश्वास ठेवला तर मात्र तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दुःखांचा सामना करण्यासाठी प्रत्येक वेळी रडावं नाही लागणार, तर लढावं लागणार. नक्कीच त्याचे बळ तुम्हाला पहिल्यापासूनच या गुरुमाऊलींनी दिले आहे. माणसाचा स्वभाव गोड असला की नाती मात्र कधी तुटत नसतात. म्हणून सर्वप्रथम हे तुम्ही लक्षात घ्यावे की तुमचा स्वभाव अगदी प्रेमळ अगदी मऊ आणि गोड असायला पाहिजे. जीव लावणारी माणसे जर आपण सर्वांच्या बरोबर असतील की मग आपल्या जीवनातील कितीही वाईट दिवस असू द्या, कितीही नक्की खराब दिवस असू द्या, तो सध्या चांगला जात असतो बरं. आणि त्यासाठी तुम्हाला तुमचे मन सर्वप्रथम गोड ठेवायचं आहे. जसं आहात ना नेहमी तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार किंवा लोक म्हणतात म्हणून तसे राहू नका आणि बदलायचा नेहमी प्रयत्न केला तर मात्र तुम्हाला आयुष्य कमी पडेल. म्हणून मित्रांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात आपण सर्वांनी घ्यावी, जर आपल्याला जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर सर्वप्रथम या गुरुमाऊलींनी आपल्याला जे काही देह दिले आहेत, जे काही बुद्धी आपल्याला दिली आहे त्या बुद्धीनुसार राहावा. म्हणजे बोलण्याचा अर्थ तुमच्या मनाला जे आवडतं ते करा आणि लोकांना जे आवडतं त्यांच्या आवडीनुसार वागाल तर दिलेलं भगवंतांनी हे संपूर्ण आयुष्य मात्र तुम्हाला नक्की कमी पडेल, यामध्ये कोणतीही हरकत नाही. पानगळ झाल्याशिवाय झाडाला ज्या प्रकारे नवीन पालवी येत नसते ना, त्याच प्रकारे आपल्या आयुष्यातही तसेच असतं. एखाद्या कठीण प्रसंगाचा सामना केल्याशिवाय आपले कधी सोन्यासारखे दिवस चमकतही नसतात आणि कधी चांगले दिवस येतही नसतात. म्हणून लक्षात ठेवा, मनासारखे दिवस काढण्यासाठी सर्वप्रथम मनाविरुद्ध दिवस काढायला शिका. नक्की हे गुरुमाऊली तुमच्यासोबत राहतील आणि नेहमी खंबीर राहा, सकारात्मक राहा, कधीही हार मानू नका. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, नक्की आपल्या पाठीशी हे देव आहेत. बाळूमामा आपल्या पाठीशी असताना आपल्याला आपल्या जीवनामध्ये कोण बरं कसे हरवू शकते. मित्रांनो, आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शहाणेपणा आणि समजूतदारपणा जिथे दाखवायचा असतो ना तिथे दाखवणे योग्य आहे. मात्र आपण सर्वजण जर प्रत्येक ठिकाणी समजूतदारपणा दाखवलो तर नक्की आपला आनंद नक्की हिरावून नेतो. म्हणून लक्षात घ्या, थोडा आयुष्यामध्ये जगत असताना वेडेपणाही असावा आपल्या प्रत्येकाच्या जगण्यात, कारण जास्त समजूतदारपणा आनंद मात्र हिरावून घेतो. म्हणून विश्वास ठेवा, वेडेपणा म्हणजे दुसऱ्याला दुःख देणे नसते, तर मस्तपैकी प्रत्येक गोष्टीचे एन्जॉय करणे आणि आनंद उत्साहाने नेहमी नक्कीच अनुभव करणे म्हणजे असतं वेडेपणा. नक्की लक्षात ठेवा, नेहमी देव सांगत असतात, प्रेमळ भक्ता नेहमी विश्वास ठेव आणि कर्तव्याशी एकनिष्ठ राहा. आम्ही तुझ्या नेहमी सोबत आहो, आम्ही गेलेलो नाही. अजूनही प्रेमळ भक्तांनो, मी प्रत्येक भक्तांसाठी म्हणजे तुमच्यासाठी जिवंत आहे. जो माझं नाव घेणार त्याच्यासाठी मी नेहमी असणार बरं, असे बाळूमामांनी आपण सर्व भक्तांना सांगितले आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीही वाईट वेळेमध्ये आपल्याला ज्या व्यक्तीने साथ दिली आहे ना, त्यांचं ते मूल्य कधी विसरू नका बरं, हे सर्वात महत्त्वाचे आहे. आणि वाईट वेळेमध्ये ज्यांनी आपल्याला परक्या बाजूने सोडलं त्यांना मात्र सरळ साधं सोडू नका. फक्त त्यांना लक्षात ठेवा, त्यांच्या गोष्टी मात्र नक्की लक्षात ठेवू नका, अन्यथा तुम्ही अजून नकारात्मक विचार करताल. मन हे मोकळे असावे, नेहमी फुलांसारखे सुंदर असावे. ठेवू नका काही मनामध्ये, नाते तुमचे नक्की प्रेमळ नक्की होऊन जातील. म्हणून नेहमी मनामध्ये पूर्णपणे समाधान ठेवा व गोडवा ठेवा आणि सर्वांचे चांगलं व्हावे असं मात्र ठेवा. मग तुम्हाला हे भगवंत इतकं देतील की तुम्हाला मागायला देखील काही उरणार नाहीत. भेट होत नसली तरी चालेल, पण नेहमी लक्षात घ्या, स्नेहमय गोड संवाद कायम तुमचा असला पाहिजे. ते नात्यात असो, मैत्रीत असो किंवा प्रेमात असो, कोणत्याही गोष्टीत असो, हे अवलंब करणं गरजेचं. कोणी कोणाला काही द्यावे ही मात्र कधी कोणाची अपेक्षा नसावी की आपल्याला कोणी काहीतरी देवे. मात्र लक्षात घ्या, दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलायचं असतं. बाकी जीवनामध्ये काही नक्की चांगलं नसतं. मातीतला ओलावा जसं झाडांची मूळ पकडून ठेवतो ना, तसं शब्दातील प्रत्येक माणसाचा गोडवा माणसातील नातं मात्र जपून ठेवतं, मैत्रीही जपून ठेवतं आणि प्रेमही जपून ठेवतं. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये गोडवा नक्की तुम्हाला आणायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या नक्की मनामध्ये आणि बोलण्यामध्ये गोडवा असायला हवा. मित्रांनो, मन हे मोकळे नक्कीच असावं, फुलांसारखं नेहमी सुंदर असावं, मग बाकी आयुष्य नक्कीच पूर्णपणे सुगंधित होऊन जाईल. सुख दुःखाचे वळणे नक्की पूर्णपणे घेत करत राहा. आयुष्याचा प्रवास मात्र आनंदाने नक्की जगत चला. मित्रांनो, आपले विचार नेहमी सरळ असले ना, मग आयुष्यात नक्की येणारी वळणं कितीही वाकडी तिकडी असली तरी काही आपल्याला फरक पडत नसतो. प्रेमळ भक्तांनो, नेहमी तुमचे मन साफ ठेवा, नीतिमत्ता नेहमी साफ ठेवा. नक्कीच आम्ही तुम्हाला कधी काटाही टोचू देणार नाही. सुखासाठी कधी हसावं लागेल तर आपण सर्वांना सुखासाठी कधी रडावंही लागेल. कारण सुंदर धबधबा बनायला मात्र पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतंच ना, तेच असतं. बाकी काही सर्व काही व्यर्थ असतो. नेहमी सर्वप्रथम सकाळ सकाळी उठल्यानंतर मात्र आपण सर्वांनी नक्की हे म्हणावे, रोज विसरावा तो अहंकार, नित्य स्मरावा तो निरंकार. काम क्रोध करतो नेहमी सर्वनाश, अतिलोभात होतो मात्र माणसाचा विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवावे सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलला तो होईल दुखी. भगवंत नामास रोज स्मरावे, मायबापास कधी ना भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एक बार बरं, म्हणून रामनामात नेहमी सुख ते अप्रम नक्की पूर्णपणे अपरंपार आहे. तुम्हाला बाकी काही नाही. एवढ्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे. देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो बरं, याची कधी तुम्ही कल्पना केली नसेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे गुरु माऊली आहेत जे प्रत्येकाला कसे कसे दिवस दाखवावे हे नक्की त्यांचे विचार आहेत. नक्की लक्षात ठेवा, हे ब्रह्मांड मालक प्रत्येक मनुष्याला कसे कसे दिवस दाखवतात. मनात असंख्य भावना देतो, भावनासोबत वेदनाही देतो, कोणासोबत तर कोणा नक्की शिवाय जगण्याचे बंधन देखील देतो. पूर्वजन्मीचे नाते निभावण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मींचे ते अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवून टाकतो. माणसासारखं तोही भावनांसोबत नेहमी खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, मग मोजकच समाधान सुख वेदना तूच सुखाचे ढग नक्की दाटून आणतो. मग क्षणातच निराशेचा पाऊस पडतो. कळकळीचे सांगणे ऐकशील का? नेहमी प्रत्येकाचे नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का? असं भगवंतांना एकेकाली तुम्ही जर प्रश्न विचाराल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तो नक्की गुरु माऊली आहे, या ब्रह्मांडाचा मालक आहे. नक्की हे देव प्रत्येक गोष्टींचा विचार करून या संपूर्ण जगाला तयार केले आहे. म्हणून काय चुकीचे काय खरे हे मात्र आपण ठरवणारे कोण नाही. हे संपूर्ण ब्रह्मांड मालक आहे. जी माणसं नेहमी एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली कधी नसतात बरं. ती माणसं नेहमी स्वाभिमानी असतात, इतरांचा जास्त विचार करणारे असतात, समोरच्याच्या सुखासाठी मात्र दूर नक्की आलेली असतात. नातं टिकवण्यासाठी नेहमी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखावलेली असतात. समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत, म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणारं नसतं. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कोणता माणूस कसा आहे हे जर आपल्याला कोणी नक्की सांगितलं तर सर्वप्रथम त्याच्यावरती कधी विश्वास ठेवू नका बरं. कारण पाहण्यात आणि ऐकण्यात जो बदल आहे तो बदल कशातही नाही. नेहमी लक्षात ठेवा, हे गुरु माऊली आपण सर्वांच्या सोबत आहेत.
आणि नक्की पूर्णपणे गुरुमाऊली आपण सर्वांना नेहमी पूर्णपणे आयुष्यामध्ये साथ देत आहेत. हेच आपल्यासाठी नक्की चांगले आहे, बाकी नक्की पूर्णपणे व्यर्थ आहे. मित्रांनो, अनेक काली प्रत्येक लोक आपण सर्वांना म्हणतच असतात, वेळीच माघार घेतली असतील तर नक्कीच तुझं नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला मग मात्र नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली ना मग ती नक्की वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक नेहमी दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मानवर करून बोलणं हा नक्की गुन्हाच ठरवावा. धोक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करतात आणि अशा वेळी मात्र ते ताणलेले नातं तुटतच आणि शेवटी मग काय, नेहमी पूर्णपणे उपयोग झाला हे सगळं करण्याचा नक्की हा प्रश्न मात्र आपण सर्वांसाठी उरत असतं. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे नेहमी जीवनामध्ये आपण कितीही एकटा असलं तरीही आपल्याला कधी कोणासोबत तुलना करायची नाही. कारण लक्षात ठेवा, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत नेहमी तुलना करत असाल तर मात्र तुम्ही या संपूर्ण आयुष्याला नक्की हरून बसाल बरं. कारण या गुरुमाऊलींनी आपण सर्वांचं आयुष्य वेगळं वेगळं बनवलेलं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगळ्या नक्कीच काही ना काही दिलेलं असतं, मात्र ते उघड तेव्हाच येत असतं जेव्हा त्याची वेळ येत असते. म्हणून संयम ठेवा, आपल्याही भाग्यी नक्कीच त्यापेक्षा जास्त सुख आहे असं गृहीत धरा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. बाकी भगवंत नेहमी तुमच्या सोबत आहेत हा तर विश्वास नक्कीच तुम्हाला भगवंतांवरती असला पाहिजे बरं. मित्रांनो, विश्वास ठेवा, देव आपण सर्वांच्या नक्की सोबत आहेत. म्हणून नेहमी मोजकंच बोला, जिथं असेल गरज तिथेच नेहमी बोला, जास्त नाही पण थोडं मोजकंच बोला. सुख दुःखाच्या वेळेला बोलणं थोडं वाटून घेऊ, जास्त नाही मात्र मोजकं बोलू. व्यस्त असणार जीवन थोडं बाजूला ठेवू, जास्त नाही मात्र नेहमी मोजकंच बोलू. या संपूर्ण मोबाईलच्या युगात नाते जरा सांभाळून ठेवा बरं, मात्र जास्त नाही पण मोजकंच बोला. विसरत चालले सर्व एकमेकांच्या आवडीनिवडी, तेच होते जवळचे, हे पण आपण लक्षात ठेवू.
जास्त नाही पण नेहमी मोजकंच बोला. भूतकाळ पण जरा आपण आरशात बघू, विसरून जाऊ सारे वाद, मिळून मिसळून राहू या व्यस्त जीवनात. जास्त नाही पण थोडा नक्की मोजकंच बोला व नेहमी पूर्णपणे आयुष्यात पूर्णत्व आनंद घ्या. लक्षात ठेवा, जिथे बोलायचं नाही तिथे जर तुम्ही बोलाल तर नक्की आयुष्यामध्ये मागे राहाल. मित्रांनो, संपूर्ण संदेश ऐकला असाल तर धन्यवाद. मीही गुरुमाऊलींसमोर आपण सर्वांसाठी प्रार्थना करतो की हे गुरुमाऊली, हे ब्रह्मांड मालक, हे बाळूमामा, आम्हा सर्व भक्तांना आनंदी ठेवा व प्रत्येकाच्या परिवारामध्ये नक्की आनंद आणा व प्रत्येकांच्या प्रयत्नांना मात्र साथ द्या, एवढे मात्र मी प्रार्थना करतो. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन नक्की प्रेरणादायी आणि देवी संदेशाद्वारे.